पालघर जिल्ह्यातील माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंचांसह शेकडो ग्रामपंचायत सदस्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश करण्यात आला. गेल्या अनेक महिन्यांपासून पालघर जिल्ह्यातील विविध पक्षातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत सातत्यानं पक्षप्रवेश होत असून त्यामुळे जिल्ह्यातील वातावरण चांगलंच ढवळून निघालं आहे. त्यातच आता पालघर जिल्ह्यातील उबाठाचे माजी पंचायत समिती सदस्य सुभाष चौरे, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे माजी पंचायत समिती सदस्य शैलेश हाडळ, ओसरविरा ग्रामपंचायतीचे सरपंच नरेश कोरडा, धानिवरी ग्रामपंचायतीचे सरपंच शैलेश कोरडा, गंजाळ ग्रामपंचायतीचे माजी माजी सरपंच अभिजित देसक, प्रभारी सरपंच कौशल कांबळी, निकणे ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुदाम मेरे यासह विविध ग्रामपंचायतीचे उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी पालघर जिल्हा संपर्क कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात शिवसेना जिल्हा प्रमुख कुंदन संखे व पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. पालघर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून शिवसेनेने जोरदार तयारी सुरू केली असून या पक्षप्रवेशांमुळे शिवसेनेची संघटनात्मक ताकद ही खूप मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं दिसून येत आहे. तर या पक्षप्रवेशा रिपीट टेक तर या पक्षप्रवेशा टेक रिपीट तर या पक्षप्रवेशाप्रसंगी शिवसेनेचे पालघर जिल्हा प्रमुख कुंदन संखे, पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित, माजी आमदार मनीषा निमकर, शिवसेनेचे प्रवक्ते केदार काळे, शिवसेना जिल्हा संघटिका वैदेही वाढाण यासह पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुंदन भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.